आगामी लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहमदनगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना अहमदनगर जिल्ह्यामध्ये अवैध अग्निशस्त्रे व हत्यारे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत आदेश दिले. या आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, पोलीस अंमलदार संदीप पवार, रवींद्र कर्डिले, मयूर दीपक गायकवाड, विशाल अण्णासाहेब तनपुरे, संतोष खैरे यांचे पथक तयार करून अवैध अग्निशस्त्रे व हत्यारे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत पथकास मार्गदर्शन करून पथके रवाना केली होती. सदरील पोलीस पथक दिनांक 10 एप्रिल 2024 रोजी नगर तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अग्निशस्त्र हत्यारे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत वडगाव तांदळी शिवारातील हॉटेल निसर्ग या ठिकाणी फिक्कट गुलाबी रंगाचा शर्ट व पांढऱ्या रंगाची जीन्स पॅन्ट घातलेल्या इसमाकडे गावठी कट्टा असल्याची माहिती मिळाली. पथकाने तात्काळ हॉटेल निसर्ग या ठिकाणी जाऊन खात्री केली. बातमीतील वर्णनाचा इसम हा हॉटेलमध्ये संशयितरित्या मिळून आल्याने त्यास पथकाने ताब्यात घेतले व त्यास त्याचे पूर्ण नाव विचारले तेव्हा त्याने त्याचं नाव शहाजी निवृत्ती जाधव, वयवर्ष 39, राहणार राजेगाव, तालुका केज, जिल्हा बीड, हल्ली राहणार हॉटेल निसर्ग, वाटेफळ, तालुका जिल्हा अहमदनगर असे असल्याचे सांगितले. त्यास ताब्यात घेतल्यानंतर त्याची अंगझडती घेता त्याच्या डाव्या कमरेस खोचलेले 30,000 रुपये किमतीचे एक देशी बनावटीचे पिस्टल व पिस्टलच्या मॅगझिनमध्ये 3,000 रुपये किमतीचे 3 जिवंत काडतुसे असे एकूण 33,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय. ताब्यात घेण्यात आलेल्या इसमाविरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल मयूर दीपक गायकवाड, स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांच्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 381/2024 आर्म ॲक्ट कायदा कलम 3/25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास नगर तालुका पोलीस स्टेशन करत आहेत. सदरची कारवाई राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहमदनगर, प्रशांत खैरे, अपर पोलीस अधीक्षक व संपतराव भोसले, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर ग्रामीण विभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधीक्षक अधिकारी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर व त्यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक व अंमलदार यांनी केली आहे. अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी अक्षय सेगर व Rajendra Shinde. Andhra People Education Sona I Residential World School CBSE Government Recognized School.
Day and residential school. Admission open. Nursery to 10th class, yearly fee 60,000. Installment ₹15,500 by 4. Hostel and school included. Morgaon Nira Road, Someshwar Chowk, Chaudharwadi, Pune. Mobile number 9822433779 and 9561882233.